मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या महिला आघाडीच्या नाशिक शहर संघटक डॉक्टर सौ वृषाली नरेश सोनवणे यांनी अशोकनगर येथे महिला आणि युवतींसाठी गरबा कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. या गरबा शाळेस महिला आणि युवतींचा प्रचंड प्रतिसाद लाभला असून दुपारी एक ते रात्री नऊपर्यंत महिला आणि युवतींच्या चक्क आठ बॅच चालविल्या जात आहेत. डॉक्टर सौ वृषाली सोनवणे यांनी अशोकनगर येथे महिला आणि युवतींसाठी मोफत गरबा कार्यशाळा आयोजित केली. मास्टर अविनाश यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यशाळा सुरू आहे. या कार्यशाळेचे उद्घाटन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख श्री सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, महानगर संघटक देवा जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक गोकुळ नागरे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यशाळेस दररोज दुपारी एक वाजता प्रारंभ होत आहे आणि शेवटची बॅच नऊ वाजता आयोजित करण्यात येते. महिला आणि युवतींच्या प्रचंड प्रतिसादामुळे आठ बॅच तयार करण्यात आल्याचे डॉक्टर सौ वृषाली सोनवणे यांनी सांगितले. विशेष म्हणजे या गरबा कार्यशाळेमध्ये दररोज वेगवेगळ्या कलर थीम आयोजित करण्यात येतात. कधी येलो, कधी ग्रीन, कधी रेड अशा पद्धतीच्या कलर थीममुळे महिलांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण तयार झाले आहे. या आठ बॅचेसच्या माध्यमातून तब्बल सातशे महिला आणि युवती या गरबा शिबिराचा लाभ घेत असल्याचे डॉक्टर वृषाली सोनवणे यांनी सांगितले. Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.